मित्रांनो, धनंजय दादाने म्हणजेच DP दादाने एक नवीन व्यवसाय सुरू केला आहे. याचा अर्थ असा आहे का की त्यांनी सोसायटी फर्निचर सोडलं आहे? तर मित्रांनो, असं काहीही नाही आहे. त्यांचं सोसायटी फर्निचर जे आहे हे खूप फेमस आहे, हे आपल्यालाही माहिती आहे. पण त्यांनी आता एका नवीन व्यवसायाचा शुभारंभ केलेला आहे आणि कालच त्याचे उद्घाटन झाले आहे. आणि आता नेमकं कशाचं त्यांनी व्यवसाय सुरू केला आहे हे सगळं पाहूया. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी DP दादाने इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली होती, dpdada.com. तर या अंतर्गत चष्मा गॉगल विक्रीचा नवीन व्यवसाय सुरू केल्याचं सांगितलं होतं. आता या पहिल्या शाखेचे उद्घाटन जे आहे 19 ऑगस्ट रोजी अकलूजला झाले आहे. DP दादाने त्यांच्या पहिल्या गॉगल स्टोअरच्या उद्घाटनासाठी अकलूज या ठिकाणी ग्रँड सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील अनेक सेलिब्रिटी स्पर्धक धनंजयला, DP दादाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण, वैभव चव्हाण, पुरुषोत्तम दादा पाटील, घनश्याम दरवडे, जान्हवी किल्लेकर या सगळ्यांनी DP दादाच्या पहिल्या स्टोअरला भेट देत त्यांचं भरभरून कौतुक केलं. यांच्यासह काही सोशल मीडिया इन्फ्लुअर्ससुद्धा कामाला उपस्थित होते. DP दादाच्या या नवीन व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा हाही व्यवसाय खूप पुढे जावो आणि तुम्ही असं सगळ्यांच्या मनामध्ये राहावं. तर thank you so much for watching my video. मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब.